नमस्कार मंडळी, मी Somnath, तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. व्हिडिओ पुढे पाहू आपण. आता बाऊल घेतलं, बाऊलमध्ये भेंडी टाकली, त्याच्यात पाणी ॲड करतो, तिला मस्त धुवून घेतो. चाळणी घेतली, त्याच्यात पूर्ण पाणी निथरून घेतलं. आता आपण भेंडीला कटिंग पॅडवरती काढून घेतो. कॉटनच्या रुमालने भेंडीला पुसून घेतो. भेंडी पुसली गेलेली, कशी मस्त रचलेली, एक नंबर ना. चला मग आपण आता भेंडीला कटिंग करून घेऊ मस्त पूर्ण. भेंडीचा एक्स्ट्रा भाग कट करून घेऊ. काढल्यानंतर आपण उभी भेंडी घेऊ. एक भेंडीचे 3-3 काप करू आपण. पूर्ण भेंडीचे असेच काप करून ते 3-3 काप पण आपलं पूर्ण झालेलं आहे. साहित्य पाहू आपण आता.
तिखट, हळद, मॅगी मसाला, राई, जिरे, मीठ, कढीपत्ता, कोथिंबीर, लसण, शेंगदाणे आणि भेंडी.
गॅस ऑन केला, कढई तापली का पाहून घेतो. तापलेली आहे, शेंगदाणे ॲड करतो. शेंगदाणे मस्तपैकी भाजून घेतो. शेंगदाणे भाजले गेलेले आहेत आपले. शेंगदाणे खलबत्त्यात काढून घेतो. आता मस्त कढई, त्यामध्ये मी तेल ॲड केलं आहे, गरम होती. त्यामध्ये मी राई टाकली आहे. राई तडतड उड्या मारायला लागली, त्याच्यात मी जिरं ॲड करतो. जिरं झालं, कढीपत्ता टाकतो. कढीपत्ता बी मस्त तडका मारला कढीपत्ताने, मिक्स करून घेतो. मिक्स केल्यानंतर मी त्याच्यात भेंडी ॲड करतो. भेंडी आपली पूर्ण कढईत टाकली आहे. भेंडीला पूर्ण मिक्स करून घेतो चांगलं, इकडून तिकडून पूर्ण मिक्स करून घ्यायची भेंडीला. 15 ते 20 मिनिटापर्यंत तिला शिजू द्यायची. मध्ये मध्ये 1-2 वेळेस चेक करून घ्यायचं. हे मी दुसऱ्या वेळेस चेक करतोय. दुसऱ्या वेळेस मी याच्यात लसूण ॲड करून देतो. लसूण मस्त ॲड केलेले. भेंडी मस्त फ्राय झालेली आहे आपली. आता मी मसाले ॲड करतोय.
तेल आहे त्याच्यात थोडंसं फ्राय करून.
लाल मिर्च पावडर, मॅगी मसाला, हळद पावडर, चवीनुसार मीठ, शेंगदाणा कूट, हे सर्व मी ॲड केलेलं आहे. आता मस्त मिक्स करून घेतो.
पूर्ण इकडून तिकडून पूर्ण मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून आपल्या भेंडीला पूर्ण मसाला लागायला पाहिजे आणि आपल्या शेंगदाणा कूट मसाला व्यवस्थित भाजला जायला पाहिजे. आता वरून मी कोथिंबीर ॲड करतो. आता मी एक प्लेटमध्ये काढून घेतो. एक प्लेटमध्ये आपली काढली गेलेली मस्त अशी भेंडी झालेली आहे आपली भेंडी फ्राय. मस्त अशी कुरकुरीत भेंडी फ्रायची डिश रेडी आहे. लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सर्वांचा सपोर्ट मला असाच राहू द्या. माझ्या बॅचलर टाईप्स recipe पूर्ण या चॅनलवर येणार आहेत.